हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस, तेव्हा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हे वर्ष दोन हजार पंचवीस वर्ष आपल्या सर्वांना सुख, शांती व समाधानाचे जावो मित्रांनो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो मित्रांनो शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तराषाढा नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. सायंकाळी पाच वाजून सहा मिनिटांनंतर हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल. तर उत्तर रात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांनंतर तैतील करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावधी षष्ठी सहस्रामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे उत्तराषाढा नक्षत्रे व्याघात योगे बालव करणे द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरुतेशय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एक, दोन, सहा, सात, आठ, दहा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन, आठ, बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एक, दोन, सहा, दहा, एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन, तीन, आठ, बारा, वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एक, दोन, चार, सहा, एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एक, दोन, दहा, वीस आणि बावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, नऊ आणि सोळा. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत मित्रांनो. माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा योग्य पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्ण परिफळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो मित्रांनो जर असा मुहूर्त आपल्याला जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निवडण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे त्यामुळे आपल्याला त्याचा काही एक फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर मग मात्र आपल्याला त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळात करा आणि पंडिता माध्यमातून विधिवत करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, चंद्रदर्शन घेण्याची वेळ जी आहे, वेळ मर्यादा ही रात्री सात वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. यानंतर आपण चंद्रदर्शन घेऊ नये मित्रांनो.
मित्रांनो, रात्री उशिरा दोन वाजून पंचवीस मिनिटांनंतर दग्ध युगाला सुरुवात होईल. या काळानंतर जे काही बालके नवीन जन्माला घे जन्माला येतील त्यांच्या नावाने आपल्याला जनन शांती करणे गरजेचे आहे, कारण हा अशुभ योग आहे दग्ध योग म्हणजे. तर ही शांती आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची, आपल्या राहत्या घरी करायची. आणि जर बाराव्या दिवशी आपण करत शकत नसाल तर मग मात्र आपल्याला नंतर मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग जर बदलले तर मग मात्र आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची आणि जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहू काळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या काळात राहू हा अत्यंत प्रभावी असल्याने आपले कामे बिघडवतो मित्रांनो तो, म्हणून आपली महत्त्वाची जी कामे ती या काळात न करता इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याची प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री राहणार आहे. तेव्हा या वक्रीपणाचे फळ तो प्रत्येक जातकाला संबंधित जसे कुंडलीशी संबंधित नाते असेल त्याप्रमाणे तो फळ देणार आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे. आणि ज्या घरामध्ये कुंडलीच्या बसलेल्या आहेत त्या घराचे आणि दृष्टी टाकत असलेल्या ग्रहाचे घरांचे हा गुरुग्रह वक्री गुरुग्रह आपल्याला फळ देण्याची शक्यता आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.